नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दिवाळी अगोदरच कर्मचाऱ्यांच्या पगारात 35% वाढ, तर सरकारची मोठी घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतातील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या पगारवाढीची शक्यता दृश्यमान झाली आहे. तर महागाईच्या वाढत्या दराने कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर दबाव वाढला असताना सरकारने त्यांच्या मागण्यांकडे लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. तर 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, आपण या व्हिडिओमधून महत्त्वपूर्ण विषयावर सखोल दृष्टिक्षेप टाकणार आहोत. तर जाणून घ्या, भारतात आतापर्यंत 7वे वेतन आयोग स्थापन झाले आहे. पहिला वेतन आयोग 1946मध्ये स्थापन झाला होता. त्यानंतर नियमित अंतराने वेतन आयोग स्थापन होत गेले. शेवटचा म्हणजेच 7वा वेतन आयोग 2014मध्ये स्थापन झाला होता. आता 8व्या वेतन आयोगाची तयारी सुरू आहे. प्रत्येक वेतन आयोगाचे काम करणारी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेचा आढावा घेणे आणि त्यात सुधारणा सुचवणे हे असते. तर वेतन आयोग हा एक महत्त्वपूर्ण संस्थात्मक यंत्रणा आहे, जी सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि सेवा शर्तीचा आढावा घेते. साधारणपणे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग स्थापन केला जातो. तर या आयोगाच्या शिफारसीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ केली जाते आणि त्यांच्या सेवा शर्तीमध्ये सुधारणा केली जाते. तर सध्या देशातील 50 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि त्यांच्या पगारात वाढ होण्याची वाट पाहत आहेत. तर गेल्या काही वर्षात महागाईचा दर वाढल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या खरेदी क्षमतेवर परिणाम झाला आहे. त्यामुळे त्यांनी सरकारकडे पगारवाढीची मागणी केली आहे. तर कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी आहे की त्यांची किमान मूळ वेतन म्हणजेच बेसिक सॅलरी 26,000 रुपये असावी. सध्या अनेक कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन याहूनही कमी आहे, त्यामुळे त्यांना दैनंदिन खर्च भागवणे कठीण जात आहे. 8व्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. तर काही अहवालानुसार पगारात 20% ते 35% पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे विविध स्तरावरील कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. उदाहरणार्थ, लेवल 1च्या कर्मचाऱ्यांचा पगार 34,560 रुपये होऊ शकतो, तर लेवल 18च्या कर्मचाऱ्यांचा पगार 4.8 लाख रुपयेपर्यंत वाढू शकतो. तर ही वाढ केवळ मूळ वेतनातच नव्हे तर इतर भत्त्यांमध्येही दिसून येईल. उदाहरणार्थ, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता इत्यादींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. 8व्या वेतन आयोगाच्या शिफारशींचा फायदा केवळ सध्याच्या कर्मचाऱ्यांनाच होणार नाही, तर निवृत्त कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ मिळणार आहे. एकूण 1 कोटी 12 लाख कर्मचारी आणि पेन्शनर्सना याचा फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सध्याचे केंद्र सरकारी कर्मचारी, केंद्रीय निमलष्करी दलाचे कर्मचारी, रेल्वे कर्मचारी, पोस्ट आणि टेलिग्राफ विभागाचे कर्मचारी, केंद्रीय सार्वजनिक उपक्रमांचे कर्मचारी, निवृत्त केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स. अद्याप 8व्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. तथापि सूत्रांच्या माहितीनुसार यावर्षी दिवाळीपासून कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव वेतन जमा होऊ शकते. तर 2024च्या केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबत घोषणा अपेक्षित होती, परंतु ती झाली नाही. आता सरकार लवकरच याबाबत निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे दिसत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.